सर्व आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा निर्णय केंद्र शासनातून 2022 पासूनचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. सगळ्यात मोठा निर्णय, सगळ्यात मोठी खुशखबर. पहा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम जमा करण्यात येत आहे पीक विम्याची आणि ही जी रक्कम आहे ती 2022 पासूनचा पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. थकीत जो पीक विमा आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतची रक्कम खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि तुम्ही चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. pik vima 2024 त्याचबरोबर 2025-26 संदर्भातल्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. तर पीक विमाच्या अपडेट जाणून घ्यायचे असतील तर गरजेचं आहे सबस्क्राईब करणे. सोबतच वेगवेगळ्या योजनांची माहिती, वेगवेगळ्या योजनांचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून कधीपर्यंत जमा करण्यात येणार आहे ही सर्व माहिती आपण चॅनलवरती पाहत असतो आणि ही सर्व माहिती तुमच्यासाठी गरजेची असते, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाका पटकन सबस्क्राईब करून सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया सगळ्यात मोठी खुशखबर, pik vima 2022 ते pik vima 2024 पर्यंतची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. पहा, पीक विम्यासंदर्भात काही दिवसापूर्वी अपडेट मिळालेली होती की पुढच्या आठवड्यामध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे, परंतु हा पुढचा आठवडा गेला, पैसे आलेले नाहीत. आत्ता मात्र तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. फायनली पीक विमा जमा करण्यात येत आहे आणि ही जी माहिती आहे ती केंद्र शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. त्यामुळे 100% ही माहिती जी आहे ती योग्य आहे, बरोबर आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. पहा, pik vima 2024 आणि pik vima 2022 पासूनची जी रक्कम आहे ही जमा करण्यासंदर्भातली जी ऑफिशियल माहिती आहे ती जे केंद्रीय कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि ही जी रक्कम आहे ती थेट एका क्लिकच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. फक्त एक बटन दाबल्याच्या नंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि ही माहिती केंद्र शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. खुशखबर आहे शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली.
त्याचबरोबर पहा, त्यांनी पीक विमा कंपन्यांना आदेश देखील दिलेले आहेत. पीक विमा वाटपासंदर्भात आता कोणताही विलंब करायचा नाही, कोणतीही अडचण आल्यास ती तात्काळ दूर करायची आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो पीक विमा आहे तो ट्रान्सफर करायचा आहे, DBT करायचा आहे, जमा करायचा आहे. यामध्ये पहा, kharip थकीत भरपाई जी आहे त्यामध्ये माहिती आलेली आहे. अनेक शेतकरी बांधवांना kharip 2022 पासूनची भरपाई मिळालेली नाही. kharip 2024 मधील काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगर्स अंतर्गत, त्यासोबतच पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई या ट्रिगर्स अंतर्गत जी भरपाई देण्यात येते, जो पीक विमा दिला जातो तोही दिला गेला नव्हता. रब्बी हंगामाची भरपाई अद्याप न मिळाल्याने शेतकरी पहा नाराज होते, परंतु आता त्यांची नाराजी दूर झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येत आहे. आत्तापर्यंत पीक विमा का जमा झाला नाही? वारंवार सांगण्यात आलेलं होतं की पीक विमा मिळणार, पीक विमा मिळणार, परंतु पीक विमा मिळाला का नाही, विलंब का झाला आहे, उशीर का झालेला आहे, तर त्याची कारणं पाहू शकता तुम्ही. काही या ठिकाणी पीक विमा कंपनी विमा दावा न दिल्याने रक्कम अडली गेली होती. त्याचबरोबर राज्य सरकारने हप्ता उशिरा दिलेला आहे. पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जो दुसरा हप्ता होता तो जो आहे तो उशिरा देण्यात आलेला आहे. जुलैमध्ये आता हप्ता दिलेला आहे, त्यामुळे आता ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. जुलैपर्यंत हा हप्ता पीक विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या वतीने दिला गेला नव्हता, परंतु जुलैमध्ये हप्ता दिल्यानंतरही कंपन्यांकडून भरपाई थांबवली गेलेली होती आणि याचमुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. पीक विम्याची जी रक्कम आहे, थकीत जी भरपाई आहे, 2022 पासूनची जी भरपाई आहे ती तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी, अशा प्रकारचे आदेश आहेत. आणि आता याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जी आहे ती प्रत्यक्ष रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. त्यामुळे नक्कीच शेतकरी वर्ग आता खुश झालेला आहे. शेतकऱ्यांना आता ही जी भरपाई आहे 2022 पासूनची भरपाई शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येत आहे आणि विमा कंपन्यांना सरकारकडून सूचना मिळालेल्या आहेत. दावा मंजुरी आणि तयारी पूर्ण करायची आहे. डिजिटल स्वाक्षरी करून पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचं आहे. सोबतच ठरलेल्या तारखेनुसार रक्कम पाठवायची आहे. रक्कम पाठवायची आहे ठरलेल्या तारखेला, जी तारीख निश्चित झालेली आहे आता पीक विम्याची, त्या तारखेला पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवायची आहे. अशा प्रकारच्या सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि या सूचनांचं पालन पीक विमा कंपन्या करणार आहेत. जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. याची सर्व तयारी जी आहे ती झालेली आहे राज्य सरकारच्या वतीने. पाहू शकता जी रक्कम आहे ती देखील दिली गेलेली आहे शेतकऱ्यांना आणि आता ही जी रक्कम आहे, पीक विमा कंपन्यांना जो हप्ता देण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, तो हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फायनली जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच ही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी असणार आहे, महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. पीक विम्याची रक्कम मिळणार आहे शेतकऱ्यांना. आता सगळ्यात मोठी अपडेट, फायनली केंद्र सरकारचा हस्तक्षेप यामध्ये झालेला आहे आणि केंद्रीय कृषी मंत्री जसं सुरुवातीला सांगितलेलं आहे शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून थेट पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. 11 ऑगस्ट रोजी, सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी राजस्थान येथील ठिकाणाहून झुंझुनू येथील कार्यक्रमामध्ये, तर या ठिकाणाहून झुंझुनू या ठिकाणाहून राजस्थानमधील कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. एक क्लिक बाईट आणि तर एक क्लिक बीट आणि रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. एक बटन दाबल्याच्या नंतर ही रक्कम उद्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. फायनली रक्कम जमा करण्याचा निर्णय झालेला आहे. आता कुठलाही अडसर असणार नाही. एक बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम पाठवण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. 11 ऑगस्ट रोजी, 11 ऑगस्ट रोजी राजस्थानमधून शेतकऱ्यांना 2022 पासूनची थकीत पीक विम्याची रक्कम केंद्र शासनाच्या माध्यमातून जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांनी थेट आता जमा करण्याची जबाबदारी घेतलेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण त्यांनी ही स्वतः माहिती दिलेली आहे. आता फक्त काही तास बाकी आहेत ही रक्कम खात्यामध्ये येण्यासाठी. चला तर मग ही होती आजची महत्त्वपूर्ण अपडेट पीक विमा 2022 ते 2024च्या रकमेसंदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.